नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण आंबावडी करणार आहोत. तर अगदी घरातील साहित्य वापरून झटपट अशी दहा मिनिटात आपण बर्फी तयार करणार आहोत. तर यामध्ये आपण मिल्क पावडर किंवा खवा न वापरता झटपट अशी बर्फी तयार करायला घेऊयात. त्याकरता इथे मी दोन आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आता ही आंबे आपण कट करून घेऊयात. आता यातला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर इथे मी केशर आंबा घेतला आहे, तुम्ही कोणताही आंबा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण आंब्यातले गर काढून घेऊयात. तर इथे आपले दोन्ही आंबे कट करून झालेत. आंबा कट केल्यानंतर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे आपण पाणी न वापरता घट्टसर असा रस तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरला झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे आपला घट्टसर असा आंब्याचा पल्प तयार झाला आहे. तर इथे दोन आंब्याचा एक वाटी आंब्याचा रस निघाला आहे. तर इथे मी डेसिकेट कोकोनट घेतले एक वाटी. तर इथे तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता किंवा सुक्कं खोबरं असेल तर त्याचा वरचा काळा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर बारीक असे मिक्सरलाही फिरवून घ्यायचे. त्या पद्धतीने देखील इथे डेसिकेट कोकोनट तयार होतं आणि तेही नसेल तर तुम्ही इथे ओलं खोबरं देखील वापरू शकता. आता इथे मी सर्व एकाच वाटीने मोजून घेतले. तर इथे आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी दूध घ्यायचे, एक चमचा साजूक तूप घेतले. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घातलं आहे. तूप घातलं की यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा आहे. तर एक मिनिटभर आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये साखर घालायची. आता इथे आपल्याला साखर एक दोन मिनिटे पूर्णपणे वितळून घ्यायची. दोन ते तीन मिनिटे झालेत. इथे साखर पूर्णपणे वितळली की यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर दूध देखील आपल्याला दोन मिनिटे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. दूध छान मिक्स झालं की यामध्ये घालणार आहोत डेसिकेट कोकोनट. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. एक पाच मिनिटे आपण हे परतून घेणार आहोत, म्हणजे याला छान असा घट्टसरपणा येतो आणि साईडने देखील हे मिश्रण सुटायला लागतं. आता एक पाच मिनिटात हे मिश्रण छान असं घट्टसर होईल. तर इथे मिश्रण छान असं घट्टसर झालं आहे.
तर हे मिश्रण घट्टसर व्हायला लागले की तव्यापासून हे मिश्रण छान बाजूला सुटतं. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रणाचा छान असा गोळा तयार होतोय. तर सर्वात शेवटी इथे आपण घालणार आहोत वेलची पावडर अर्धा चमचा. हे सर्व मिक्स करून घेऊयात. तव्यापासून हे मिश्रण सुटलं आणि छान असा घट्टसर गोळा तयार झाला की इथे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालंय. तर हे मिश्रणाचा छान असा गोळा तयार होतोय, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करूया. एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहोत. इथे मी बर्फीचा पॅकिंगचा डबा असतो तो वापरत आहे. इथे तुम्ही ताट देखील वापरू शकता. यामध्ये बटर पेपर ठेवला आहे. तयार केलेले आंबावडीचे मिश्रण यामध्ये घालूयात. तर अशा पद्धतीचा पॅकिंगचा डबा असेल तर वड्या देखील छान अशा चौकोनी कापल्या जातात. आता हे मिश्रण आपण सर्व बाजूने सारखं करून घेऊयात. तर इथे मी वाटीला थोडेसे तूप लावून अशा पद्धतीने मिश्रण एकसारखं करून घेऊयात. तर यावर तुम्ही कट केलेले काजू बदाम किंवा पिस्त्याचे काप देखील घातले तरी चालेल. तर इथे मी पिस्त्याचे काप घातले. तर यावरून आपण वाटी अशा पद्धतीने प्रेस करायची. पिस्त्याचे काप लावून झाले की मिश्रण थोडंसं थंड झालं की आता इथे आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर कट केलेल्या वड्याचा डब्बा आपण एक तासभर फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल किंवा बाहेर दोन तीन तासासाठी बर्फी सेट करून घ्यायची. तर इथे तीन ते चार तास झालेत. आता आपण बर्फी सेट झाली की बघूयात. तर अशा पद्धतीने आपण बर्फी कट करून घेऊयात. तर इथे आपली खूपच छान अशी बर्फी तयार झाली, तुम्ही बघू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने इथे आपली आंबावडी तयार होते. इथे आपल्याला पाक करायचा नाही किंवा खवा, मावा, मिल्क पावडर न वापरता झटपट अशी आंबावडी तयार झाली. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर उज्ज्वला रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.